राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज 28 मे वार मंगळवार. आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या आणि शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची देखील बातमी आलेली आहे. ती पाहण्यापूर्वी खालील दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोजची रोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. कापसाला 86,000 तर सोयाबीनला मिळणार 66,000 रुपयांचे पीक कर्ज, शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. सध्याच्या स्थितीला जर पाहायला गेलं तर आता 2024-25 हंगामासाठी शेतकऱ्यांना प्रति हेक्टर कापसासाठी 83,843 रुपये तर सोयाबीनसाठी 66,163 रुपयांचे पीक कर्ज देण्याचे निश्चित करण्यात आलेले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना बी बियाणे खरेदीसाठी याचा लाभ होणार आहे. शेतकऱ्यांना मिळणार हेक्टरी 13,500 रुपये, दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. सविस्तर पाहायला जर गेलं तर शासनाकडून राज्यातील 40 तालुक्यांमध्ये गंभीर स्वरूपाचा दुष्काळ जाहीर करण्यात आलेला होता. त्यानंतर या तालुक्यांव्यतिरिक्त 959 महसूल मंडळामध्ये दुष्काळ सदृश्य परिस्थिती जाहीर करण्यात आलेली होती आणि या दुष्काळग्रस्त भागातील शेतकऱ्यांना विविध प्रकारच्या सवलती आणि सुविधा देण्याचे जाहीर करण्यात आलेले होते. त्या दुष्काळी अनुदान सुद्धा या शेतकऱ्यांना दिले जाणार आहे. हेक्टरी 13,500 रुपये 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये ही रक्कम आता शेतकऱ्यांना वाटप करण्यात येणार आहे. रेमल चक्रीवादळामुळे मान्सूनची वेगाने चाल. सध्याच्या स्थितीला जर पाहायला गेलं तर आता बंगालच्या उपसागरामध्ये घोंघवणाऱ्या रेमल चक्रीवादळामुळे मान्सूनचा प्रवास हा वेगाने सुरू आहे. तसेच बंगालच्या उपसागराच्या आणखी काही भागांमध्ये मान्सूनने मजल मारल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. घरच्या सोयाबीन बियाणावर शेतकऱ्यांचा दिसू लागला भर. कृषी विभाग म्हणते घरचे बियाणे वापरा, मात्र आधी तपासून घ्या. सध्याच्या स्थितीला जर पाहायला गेलं तर आता सर्वच कृषी केंद्रावर बियाणांची उपलब्धता झालेली असून दर्जेदार बियाणे मिळावे यासाठी कृषी केंद्रावर जाऊन शेतकरी विचारपूस करीत आहेत. यावर्षी सोयाबीनच्या बियाणाच्या दरामध्ये एका बॅगमागे 1000 रुपये दर कमी झालेले आहेत, परंतु यंदा शेतकरी जवळपास 60% सोयाबीन बियाणे घरचेच वापरण्याची शक्यता दिसून येत आहे. परंतु असे असले तरी बियाणे तपासूनच पेरणी करावी असे आवाहन कृषी विभागाने केलेले आहे. अवकाळीमुळे झालेल्या नुकसानग्रस्त फळबागांची तहसीलदारांकडून पाहणी. मागील अनेक दिवसांपासून वातावरणात बदल होत असून वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस पडत आहे. या झालेल्या अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचे रब्बी पिकांसह फळबागांचे देखील मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले आहे. हळदीच्या दरात उच्चांक, 17,700 रुपयांचा भाव. नांदेड येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मार्केट यार्डात हळदीचा भाव मागील आठवड्यामध्ये 14,000 ते 13,500 पर्यंत खाली आलेला होता. मात्र मागील काही दिवसांपासून हळदीच्या दराने पुन्हा उसळी घेतलेली आहे. सध्या मोंढ्यामध्ये हळदीला 16,000 ते 17,700 रुपये प्रति क्विंटल असा दर मिळत आहे.
जूनमध्ये 10 दिवस बँका राहणार बंद. सविस्तर पाहायला जर गेलं तर आता येणाऱ्या जून महिन्यामध्ये काही ठिकाणी तर 10 दिवस बँकांमध्ये कोणतेही काम होणार नाही. एकूण 5 रविवार, 2 शनिवार आणि इतर कारणांमुळे 3 दिवस बँका बंद राहतील असं सांगण्यात आलेलं आहे. सावधान, रासायनिक खतांचा अतिवापर ठरू शकतो धोकादायक. सविस्तर जर पाहायला गेलं तर रासायनिक खतांचा अधिक व सातत्याने वापर केल्यामुळे जमिनीचा पोत बिघडतो, परिणामी जमिनीची उत्पादकता कमी होते. खतांचा वापर अधिक करायचा झाल्यास पिकांना पाणीही मोठ्या प्रमाणामध्ये द्यावे लागते. साहजिकच त्यामुळे जमिनीतील क्षारांचे प्रमाण वाढते. त्यामुळे रासायनिक खतांचा अतिवापर करणे हा पिकांसाठी धोक्याचा आहे. विमा कंपनीला 321 कोटी मिळाले. कंपनीने शेतकऱ्यांना 114 कोटी वाटले. शासनाची मदत इंटिमेशन देऊनही 10 महिने झाले तरी विमा कंपनी पैसे देईना. पाऊस पडला नसल्याने पीक करपून गेल्याचे विमा कंपनीला कळून 8 ते 10 महिने झाले तरी नुकसान भरपाई मिळण्याचा पत्ता नाही. यावर्षीचा खरीप हंगाम महिन्यावर आला असताना मागील वर्षीची रक्कम विमा कंपनीकडून देण्यास विलंब लागत असल्याने शेतकऱ्यांकडून नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. माजलगावात तुरीच्या पेरात 50% वाढ होण्याची शक्यता. ऊसाचे क्षेत्र घटल्याने यंदा तूर, कापूस, सोयाबीन क्षेत्रात होणार वाढ. गेल्या वर्षी पावसाचे प्रमाण अत्यल्प झाल्याने ऊसाच्या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घट झालेली होती. या क्षेत्रावर यावर्षी तूर, कापूस व सोयाबीन या पिकांचा पेरा वाढणार आहे. गेल्या वर्षी तुरीला इतर पिकाच्या मानाने चांगला भाव मिळालेला होता. यामुळे यावर्षी तुरीच्या पेऱ्यामध्ये 50% वाढ होण्याचा अंदाज वर्तविण्यात आलेला आहे. सरकार देतंय पण शेतकरी घेईनात. KYC नसल्याने 71 कोटी रुपये पडून. आता जर पाहायला गेलं तर राज्य शासनाने दुष्काळ, सततचा पाऊस यासह इतर नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना अनुदान दिलेले आहे. परंतु 1,08,814 शेतकऱ्यांनी आपली eKYC केली नसल्याने 71 कोटी 7 लाख रुपये वाटपाअभावी पडून राहिलेले आहेत. या निधीचे वेळीच वाटप झाले नाही तर पुन्हा शासनाकडे परत जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी तात्काळ आपली eKYC करून घ्यावी असे आवाहन करण्यात आलेले आहे. उन्हाचा कडाका आणि पावसाचा तडाखाही. यवतमाळ 46 अंशावर, विदर्भ मराठवाड्यात उष्णतेची लाट. आता जर पाहायला गेलं तर महाराष्ट्र आता उन्हामुळे चांगलाच तापू लागलेला आहे. अकोला, जळगाव, यवतमाळ, चंद्रपूर ही शहरे सर्वात उष्ण ठरत आहेत. येथील कमाल तापमान 45 अंशावर गेलेले आहे. येत्या 5 दिवसांमध्ये अकोला आणि चंद्रपुरात उष्णतेची लाट येणार असल्याचा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे.
पाण्याअभावी शेतकऱ्यांच्या डोळ्यासमोर जळताहेत फळबागा. फळबागा जगवण्यासाठी अनेकांनी सुरू केला पाण्याच्या टँकरचा वापर. आता जर पाहायला गेलं तर मागील वर्षी अत्यल्प पाऊस पडल्याने जमिनीतील पाणी पातळीत वाढ झालेली नाही. त्याचा परिणाम म्हणून अनेक मोसंबी बागा जळत आहेत. विशेष म्हणजे फळबागा जगवण्यासाठी अनेकांनी पाण्याच्या टँकरचा देखील वापर सुरू केलेला आहे. सोयाबीनला क्विंटल मागे 4500 आणि 30 किलो बियाणाला 3200 रुपये भाव. शेतकरी झाला हवालदिल. तुम्हीच सांगा, पेरावं काय आणि जगावं कसं? आता जर पाहायला गेलं तर भाव वाढतील या आशेने आजही 30% शेतकऱ्यांनी सोयाबीन घरातच साठवून ठेवलेली आहे, पण भाव वाढलेले नाहीत. सध्या स्थितीत सोयाबीनला 4500 प्रति क्विंटलपर्यंतचा भाव मिळत आहे. परंतु आता खरीपात पेरणीसाठी सोयाबीन बियाणांच्या 30 किलोच्या बॅगला 3200 ते 3500 रुपये मोजावे लागत आहेत. त्यामुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे. आता तुम्हीच सांगा, शेतकरी वर तरी कसा येईल, असा सूर शेतकऱ्यांच्या तोंडून आता ऐकायला मिळत आहे. साहेब, शेतात विहीर नको, अनुदानावर बोर द्या. भूजल साठा खोलवर, कमी जागा आणि कमी खर्चातील बोरला पसंती. आता जर पाहायला गेलं तर शासनाकडून विहिरींचे खोदकामासाठी अनुदान दिले जाते, परंतु खोदकामानंतर विहिरींना पर्याप्त पाणीच लागत नसल्याने शेतकऱ्यांकडून विहीर नको साहेब, अनुदानावर बोर द्या अशी मागणी होत आहे. किनगाव जट्ट परिसरातील शेतकरी पीक विम्याच्या भरपाईपासून वंचित. किनगाव जट्ट परिसरात मागील वर्षी खरीप हंगामामध्ये पिकांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले आहे. मात्र परिसरातील शेतकरी पीक विम्याच्या नुकसान भरपाईपासून अद्यापही वंचित आहेत. पीक विमा भरपाई रक्कम बँक खात्यात तत्काळ जमा करण्यात यावी अशी मागणी परिसरातील शेतकऱ्यांकडून होत आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्या होत्या राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या रोजची रोज जाणून घेण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.